कुदनूरमध्ये आमदार शिवाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली जनतेशी संवाद, ग्रामस्थांच्या अडचणींना तातडीने प्रतिसाद, गावासाठी मोठ्या प्रमाणात विकास आणि रोजगाराची घोषणा.
चंदगड तालुक्यातील कुदनूर ग्रामपंचायत इथं आमदार शिवाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वपक्षीय जनसंवाद मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात बाबू मुतकेकर, लक्ष्मण कडोलकर, यशवंत सोनार, दिग्विजय देसाई, भावकू गुरव, सिद्धाप्पा राजगोळकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मेळाव्याची प्रस्तावना आणि स्वागत डॉक्टर संदेश जाधव यांनी केलं, तर SR Gundlak यांनी सूत्रसंचालन केलं. मेळाव्याच्या सुरुवातीला आमदार शिवाजी पाटील यांनी ग्रामस्थांकडून निवेदन स्वीकारलं. गावातील प्रकाश कसलकर, राहुल पवार, उदय निर्मळकर, बाळकृष्ण नागरदळेकर, हनुमंत मोहनगेकर, प्रकाश हेब्बाळकर, चंद्रकांत कांबळे यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी गावातील अडचणी आणि प्रश्न मांडले. आमदार शिवाजी पाटील यांनी ग्रामस्थांचे प्रश्न मनापासून ऐकून घेत काही समस्या तत्काळ सोडवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांशी थेट फोनवर संपर्क साधला. त्यांनी कुदनूर गावासाठी मोठ्या प्रमाणात विकास निधी देण्याचं आणि शाश्वत कामे करण्याचं आश्वासन दिलं. तसंच शिवस्मारक प्रश्नातील अडचणीवर उपाय शोधण्यासाठी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी आमदारांनी तालुक्यात 50,000 रोजगार निर्मितीचे प्रयत्न सुरू असल्याचं जाहीर केलं. दौलत कारखाना हा शेतकऱ्यांचा आहे आणि तो शेतकऱ्यांचाच राहील, कुणाच्याही घशात जाऊ देणार नाही, असंही त्यांनी स्पष्ट केलं. कार्यक्रमात गाव कामगार पोलीस पाटील नामदेव लोहार यांचा जिल्हाधिकारी कोल्हापूर यांच्या वतीनं मिळालेला उत्कृष्ट पोलीस पाटील पुरस्काराबद्दल आमदारांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शेवटी धनंजय खवणेवाडकर यांनी आमदार शिवाजी पाटील यांचे गावासाठी केलेल्या कार्याबद्दल आभार मानले. त्यांनी सांगितलं की आमदार नसतानाही गेल्या वर्षी कुदनूर दिंडलकोप रस्त्यासाठी 1.5 कोटींचा निधी आमदार पाटील यांनी दिला होता, ज्याबद्दल ग्रामस्थांनी विशेष कृतज्ञता व्यक्त केली. या मेळाव्यामुळे गावातील जनतेच्या अडचणींना थेट प्रतिसाद मिळाला आणि कुदनूरच्या विकासासाठी नवी दिशा मिळाली.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.